कोकणात अशक्यप्राय असणारी कोकण रेल्वे स्थापन होऊन 30 वर्षे पूर्ण झाली. रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन 9 वर्षांपूर्वी झालं, पण अजूनही हा प्रश्न काही मार्गी लागलेला नाहीये. तत्कालीन रेल्वे मंत्री सुरेश प्रभू, तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी त्यावेळी सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं भूमिपूजन केलं, पण तरीही अद्यापपर्यंत काही होऊ शकलेलं नाहीये. सरकारने फक्त लोकांना स्वप्न दाखवून दिशाभूल केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही स्वप्न तशीच हवेत विरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं फेज 1चं काम पूर्णत्वास आलंय, पण फेज 2चं काम अजूनही अपूर्णच आहे. या बाबतीत कोकण रेल्वे प्रवासी संघटनेने अनेक जन आंदोलनं केली, पण ही जन आंदोलन काही उपयोगी ठरलेली आपल्याला पाहायला मिळाली नाही, कारण सरकारने याकडे पूर्ण दुर्लक्षच केलेलं आपल्याला आजवर निदर्शनास येत आहे. आता माझ्यासोबत आहेत कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे सदस्य असलेले आणि सावंतवाडीचे माजी आमदार जयानंद मठकर यांचे नातू मिहिर मठकर आहेत. त्यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सध्या सावंतवाडी रेल्वे टर्मिनसवर म्हणजे सावंतवाडी रोड असा उल्लेख सुशोभीकरणाच्या कार्यक्रमात केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तिथे जसा बॅनरही सावंतवाडी रोड असा लावलाय आणि Sawantwadi Terminus हे नाव वगळण्यात आलंय. काय सांगशील याबद्दल?
खरं तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे की ज्या टर्मिनसचं भूमिपूजन 9 वर्षांपूर्वी झालं त्याच टर्मिनसला त्या भूमिपूजनाच्या पाठीवर सावंतवाडी रेल्वे टर्मिनस असा उल्लेख असून सुद्धा सुशोभीकरणाच्या वरती सावंतवाडी रोड लावण्यात आलंय. ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण काय, सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हे सरकारमान्य रेल्वे टर्मिनस आहे. आम्ही जे RTI केले आहेत किंवा जो शासन आदेश आंदोलनानंतर आम्हाला मिळाला आहे त्या सगळ्या डॉक्युमेंट्सवर, सरकारी दस्तऐवजवर सावंतवाडी रेल्वे टर्मिनस असा उल्लेख आहे. मग ह्यांना काय अधिकार आहे की ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं नाव काढून सावंतवाडी रोड परत लावायला? हे सगळं जेव्हा आम्ही चौकशी केली तेव्हा हे सगळं डिस्ट्रिक्ट कलेक्टर आणि महाराष्ट्र शासना अंडर येतं. त्यामुळे सावंतवाडी रेल्वे टर्मिनस हे शासन दस्तऐवजाचं नाव हे त्या स्टेशनला परत मिळावं ह्याच्यासाठी आम्ही परत लढा चालू केला आहे. आणि त्यासोबतच सावंतवाडी टर्मिनसचं उर्वरित काम लवकर पूर्ण होऊन प्रवाशांना होणारी जी गैरसोय आहे ही कुठेतरी थांबावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याचे प्रयत्न अख्खा कोकणपट्टा करतोय आणि ते लोकांना दिसतातच.
आजपर्यंत अनेक निवडणुका येऊन गेल्या, आमदार मंत्री झाले, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सावंतवाडी रेल्वे टर्मिनस होणार असं जाहीरही केलं होतं, पण केवळ हे निवडणुकीपुरती केलेलं आश्वासन होतं का? आणि तुम्हाला काय वाटतं की आता विधानसभा निवडणूक होऊ घातली आहे, या जाहीरनाम्यातही ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं स्वप्न दाखवून पुन्हा एकदा जनतेची दिशाभूल करणार का?
बघायला गेलं तर असंच चाललंय, कारण काय सरकार स्वतःच आम्हाला चान्स देत आहे की त्यांच्या विरुद्ध जाण्याची किंवा त्यांच्या विरोधी बोलण्याची. आम्ही कोणीही सरकारच्या विरोधी नाही, पण जर लोकांचे असे हाल होत आहेत, उपेक्षा होत आहेत, तर कुठेतरी आम्हाला सरकारकडे आमचा आवाज हा अग्रेसिव्हली मांडायला हवा. त्याच्यासाठी आंदोलन किंवा असे आता हा बॅनर लावला आहे आम्ही, त्याच्या थ्रू आम्ही मेल्स पाठवतो, निवेदनं देतो, पण कुठेतरी सरकार ह्या गोष्टीचा पाठपुरावा करत नाही आणि कुठेतरी आमचा आवाज दाबला जातोय, कुठेतरी आमच्या आवाजाला लक्ष दिलं जात नाहीये. म्हणून एकातर्फे सरकार दिशाभूल करतंय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण काय Sawantwadi Terminus किंवा एक टर्मिनस सारखी मोठी गोष्ट आहे ही फक्त निवडणुकांच्या प्रोटोकॉलमध्ये येते किंवा प्रोग्राममध्येच दिसते, ह्याच्यासारखी दुर्दैव गोष्ट नाही आहे. त्यामुळे सरकारने जनतेची दिशाभूल करू नये अशी मी त्यांना विनंती करेन आणि जनतेला योग्य मार्गदर्शन करावं असं मी त्यांना सांगेन.
आता यापुढे तुमची कोकण रेल्वे प्रवासी संघटनेची भूमिका काय असेल? तुमचं असं मत आहे की तो बॅनर हटवायला हवा आणि तिथे Sawantwadi Terminus हे नाव द्यायला हवं, पण जर का सरकारने किंवा रेल्वे प्रशासनाने तो बोर्ड हटवला नाही आणि सावंतवाडी रोडच असं नावच ठेवलं तर तुमची भूमिका काय असेल?
सगळ्यात पहिलं म्हणजे Sawantwadi Terminus हे काय मी दिलेलं किंवा लोकांनी दिलेलं नाव नाही, हे सरकारने स्वतः दिलेलं नाव आहे. त्याचा पुरावाही आमच्याकडे आहे. बाहेर एक मोठी भूमिपूजनची पाटी आहे, त्याच्यावर Sawantwadi Railway Terminus असं नाव आहे आणि त्याच्यापेक्षा बऱ्याचशा गोष्टी तिकडे त्या डॉक्युमेंट्सवर आणि जे काय सरकारी दस्तऐवज आहे ह्याच्यावर सुद्धा Sawantwadi Railway Terminus असा उल्लेख आहे. त्यामुळे ते काय मी दिलेलं नाव नाही आहे. त्यामुळे सरकारने स्वतःच दिलेल्या नावावर ते स्वतःच जर असा खेळ करत असतील तर ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. त्यामुळे जर ते आम्हाला कलेक्टरनी सांगितलं की 16 तारखेपर्यंत थांबा, जर 16 तारखेपर्यंत त्यांच्याकडनं हालचालींना वेग आला नाही तर 16 तारखेला आम्ही सावंतवाडी स्टेशनच्या बाहेर निदर्शन आणि ठिय्या आंदोलन करू. आणि आता बस झालं निवेदन, बस झाले ते ईमेल्स पाठवणं, आता कुठेतरी आंदोलन रेल रोको हाच आमच्याकडे पर्याय आहे आणि रेल रोकोसाठी आमची दिशा चालू झालेली आहे. लोक स्वतः, जनता स्वतः ट्रॅकवर उतरून रेल रोको पण करेल, पण सध्याच्या ह्याच्यात 16 तारखेला ठिय्या आंदोलन किंवा निदर्शन हे आम्ही सावंतवाडी स्टेशनवर Sawantwadi Railway Terminus या नावासाठी नक्कीच करू.
आजपर्यंत अनेक रेल्वे मंत्री होऊन गेले आणि त्यांच्याकडे इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत रूपांतर करण्याची मागणी केली आहे, पण ती काही पूर्णत्वास अजून आलेली नाहीये. तुमची काय मागणी असणार आहे पुन्हा?
नाही, ती मागणी जी आहे ती योग्यच आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी रायगड ह्या कोकण रेल्वेच्या प्रवासी संघटनांच्या आवाजामुळे आज कुठेतरी कोकण रेल्वे ही भारतीय रेल्वेत विलिनीकरणाची मागणी वाढलेली आहे. आश्चर्य वाटतं असं की काही 5-6 वर्षांपूर्वी हे विलिनीकरण म्हणजे काय हे लोकांना माहीत नव्हतं आणि कुठेतरी ह्या आमच्यासारख्या रेल्वे संघटनांच्या आवाजांमुळे आज विलिनीकरणाची मागणी होते.
विलनीकरण हे होणं ही काळाची गरज आहे, कारण जे रेल्वेनं फंड्स येतात किंवा रेल्वे बोर्डाकडनं फंड्स येतात हे कोकण रेल्वेला कमी मिळतात आणि कोकण रेल्वे जे स्वतः फंड्स उभे करते हे जास्त डेव्हलपमेंटला वापरते असं आम्हाला वाटत नाही आणि ह्याचे पुरावे पण आहेत. त्यामुळे आज जर कोकण रेल्वे भारतीय रेल्वेत विलनीकरण झाली तर हा सगळ्यात मोठा फायदा हा प्रवाशांसाठी होणार. 40% सबसिडी मिळणार आणि 40% आपला तिकीट दर कमी होणार आणि नवीन रेल्वे गाड्या मिळणार. सगळ्यात मोठं म्हणजे केंद्र सरकारच्या सगळ्या योजनांमध्ये जी सगळ्यात मोठी योजना आहे अमृत भारत स्थानक योजना, याच्यात आपल्या कोकण रेल्वेचे सगळे स्थानक जाणार आणि मग ती शेडची कामं किंवा प्रवासी वर्गाला जे काय महत्त्वाच्या गोष्टी लागतात ह्या सगळ्याची कामं हे विलनीकरणाच्या नंतर होणार. त्यामुळे विलनीकरण ही आता काळाची गरज आहे. येणाऱ्या काळात विलनीकरणासाठी सुद्धा प्रमुख पावलं आम्ही उचलणार आहोत. कर्नाटक, गोवा आणि केरळ सरकारने आपले विलनीकरणासाठी केंद्राला पाठबळ दिलेलं आहे. महाराष्ट्र शासनच कमी पडते की विलनीकरणासाठी त्यांनी पाठबळ द्यायला हवं. त्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्र राज्य शासनाला माझी विनंती आहे की त्यांनी विलनीकरणासाठी केंद्राला रिपोर्ट पाठवावा आणि विलनीकरणास महाराष्ट्र शासनाने होकार द्यावा, कारण बघायला गेलं तर विलनीकरण ही आता काळाची गरज आहे.
परवाच पेडणे गोवा येथे टनेलमधून चिखलयुक्त पाणी बाहेर आलं आणि तब्बल 17 तास वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली होती. तसेच सिंधुदुर्गातील अनेक गाड्या स्थानकावर तशाच थांबून होत्या. मग आज जर रेल्वे टर्मिनस, सावंतवाडीचं रेल्वे टर्मिनस असतं तर काय झालं असतं असं तुला वाटतं?
कुठेतरी निसर्ग हा आम्हाला मदत करतोय असं मला तरी परवा वाटलं. देवाच्या कृपेमुळे कुठची जीवितहानी त्यात झाली नाही, पण तो बोगदा पाण्याने भरला आणि सावंतवाडी टर्मिनसची उणीव ही सर्वांना भासली, अक्षरशः प्रशासनाला पण भासली. ज्या रेल्वे गाड्या सावंतवाडीत थांबत नाहीत त्या रेल्वे गाड्यासुद्धा सावंतवाडीवरनं सोडल्या गेल्या आणि त्या कुठेतरी सोडल्या जाताना त्यांना ज्या टर्मिनसकडनं मिळणाऱ्या रिसोर्सेस असतात त्या आपल्या टर्मिनसवर नसल्यामुळे कमी पडले गेले. त्यामुळे प्रवाशांची बरीचशी गैरसोय झाली. आमच्या प्रवासी संघटनेचे पदाधिकारी तिकडे धावून गेले. 21 बस गाड्या तिकडे सोडल्या गेल्या. 1500-1600 प्लस प्रवाशांचं तिकडे रेस्क्यू ऑपरेशन झालं आणि ह्या सगळ्यात सावंतवाडी संघटना ही खूप अग्रेसर होती. पण परत तोच मुद्दा येतो की सावंतवाडी टर्मिनस नसल्यामुळे ह्या सगळ्या प्रकाराला आम्हाला सामोरं जावं लागलं. काही गोष्टी ह्या आम्हालाही समजायला येतात की निसर्गापुढे आपण कोण काय करू शकत नाही, पण काही गोष्टी ज्या माणसाच्या हातात होतात, जसं की सावंतवाडी टर्मिनस, हे जर परवा टर्मिनस असतं तर इमर्जन्सी लागणाऱ्या ज्या सर्व्हिसेस आहेत त्यासुद्धा सावंतवाडी टर्मिनसवरनं लवकरात लवकर पेडण्याला पोचल्या गेल्या असत्या. आणि ज्या रेल्वे गाड्या सावंतवाडीपासनं सोडल्या गेल्या त्यांना पण टर्मिनस नसल्यामुळे फॅसिलिटीज कमी मिळाले. त्यामुळे माझं सरकारला अजूनही विनंती आहे की टर्मिनसची उणीव ही परवाच्या पेडणे बोगद्याच्या ह्याच्यात भासलेली आहे, आता तरी जागे व्हा आणि सावंतवाडी वासियांची किंवा कोकणवासियांच्या जीवाशी जो खेळ चालवला तो थांबवा. येणाऱ्या गणेश चतुर्थीच्या काळात सुद्धा आपल्याला प्रत्यय येईल की सावंतवाडी टर्मिनस हे केवढं गरजेचं आहे. जे प्रवासी आपले गुराढोरांप्रमाणे शेळ्या मेंढ्यांसारखे येतात बाथरूमाकडे आणि बसून येतात, त्यांना कुठेतरी Sawantwadi Terminus हेच न्याय देऊ शकतं. त्यामुळे मी अजूनही सरकारला विनंती करेन, कळकळीची विनंती आहे की जागे व्हा आणि Sawantwadi Terminus आणि कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेत विलिनीकरण हे करा आणि प्रवाशांना न्याय द्या. एवढीच मी तुमच्याकडे एक तुमच्या थ्रू त्यांना एक साष्टांग दंडवत घालेन.
आता ह्या बॅनरवर म्हटल्याप्रमाणे हर घर टर्मिनस ही मोहीम तुमच्यातर्फे राबवली जाते, नेमकी काय आहे ही मोहीम?
हर घर टर्मिनस मी सांगितल्याप्रमाणे आमची जी संघटना आहे त्याला बऱ्याचशा संघटनांचं पाठबळ आहे. अखंड कोकण रेल्वे प्रवासी संघटना म्हणू किंवा कोकण रेल्वे प्रवासी संघटना सिंधुदुर्ग म्हणू, या सगळ्या संघटनांचं पाठबळ हे आमच्या संघटनेला आहे आणि आम्ही सगळे युवा शक्ती आहोत, त्यामुळे वेगवेगळे आयडियाज हे आमच्याकडे येत असतात. तसंच आम्ही ही हर घर टर्मिनस मोहीम योजिली. जसं सावंतवाडीचे लोक आम्हाला सांगतात की तुमच्या ह्या कार्यक्रमात आम्ही तुमच्यासोबत आहोत किंवा तुमच्या ह्या लढ्यात आम्ही तुमच्यासोबत आहोत. आता खरी ही वेळ आहे की सावंतवाडीच्या लोकांनी एकत्र यायची. सावंतवाडी म्हणा किंवा अख्ख्या कोकण पट्ट्याची म्हणा, हा QR code आहे आणि प्रत्येक लोकांच्या व्हॉट्सॲपवर एक लिंक गेलेली आहे. हा QR code त्यांनी स्कॅन केला किंवा ती लिंक ओपन केली की त्यांच्या मोबाईलमध्ये एक मेल ओपन होणार, जो मेल प्रशासनाला, राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला आपोआप पाठवला जाणार. त्यांना काहीही करायचं नाही आहे, फक्त हा QR code scan करायचा आहे. आपोआप एक मेल त्यांच्या ह्याच्यात येणार आणि तो मेल मोबाईलमधनं हा सरकारला जाणार. आता कालपासनं ते आतापर्यंत हे 1700 मेल हे लोकांनी, कोकणवासियांनी सरकारला, केंद्र शासनाला, राज्य शासनाला आणि प्रशासनाला पाठवलेले आहेत आणि कुठेतरी प्रशासन ह्या मेलची दखल घेत आहे. त्यामुळे मी सगळ्या लोकांना विनंती करेन, ठिकठिकाणी हर घर टर्मिनस ह्याचे बॅनर लावलेले आहेत. आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपवर पण बऱ्यापैकी मेसेजेस फॉरवर्ड गेलेले आहेत. एक हा QR code scan करा, एक ती लिंक ओपन करा आणि आपली कणकण, आपल्या येणाऱ्या पिढीसाठीची एक आपण केलेली मेहनत ही त्या सरकारपर्यंत पोहोचवा, प्रशासनापर्यंत पोहोचवा. प्रशासन नक्कीच दखल घेईल. गेल्या 26 जानेवारीला आंदोलन झालं आणि त्याच्यानंतर 10 कोटी रुपये हे सरकारने मान्य केलेले आहे, त्याचा GRही आमच्याकडे आला आहे. त्यामुळे जर सरकार असं आंदोलनानंतर किंवा अशा मेल मोहिमेनंतर जागताय तर अजून कुठेतरी लोकांनी मी विनंती करेन की जागे व्हा, लढा. आता कुठेतरी तुम्ही स्वतःसाठी लढा, घरी बसून काही होणार नाही आहे किंवा लढणाऱ्या नेत्यांना सांगून काय होणार नाही की बाबा आम्ही तुमच्यासोबत आहोत. आता खऱ्या अर्थाने हर घर टर्मिनस म्हणजे प्रत्येक माणूस जो घरी बसलाय आता ह्या लढ्यात सामील होऊ शकतो, अशी ही मोहीम आमच्या युवकांनी बनवलेली आहे. त्यामुळे ह्या मोहिमेला, ह्या युवकांच्या मेहनतीला कुठेतरी लोकांनी पाठबळ द्या आणि प्रत्येकाने घर बसल्या या लढ्यात सामील व्हा अशी मी प्रत्येकाला विनंती करेन.
लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली आणि लोकसभा निवडणुकीत जे उमेदवार होते त्यांनी सुद्धा आपल्या जाहीरनाम्यात रेल्वे टर्मिनस बद्दल उल्लेख केलेला होता आणि त्या ह्याच्यावर त्यांनी आपली निवडणूक लढवलेली आहे. आता येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आता जे आमदार उभे राहणार आहेत ते पुन्हा एकदा रेल्वे टर्मिनसचा मुद्दा पुढे करणार हे निश्चितच आहे.
पण पुन्हा एकदा ही रेल्वे टर्मिनसची फसवी आश्वासन असणार का? हे काय वाटतंय?
नाही, ह्यावेळी पण ते विधानसभेत किंवा येणाऱ्या सगळ्या निवडणुकात दिसणार आहे की कसं लोकप्रतिनिधी ह्या गोष्टीचा परत वापर करणार. पण ह्यावेळी आमच्यासारख्या लोकांचं किंवा फील्डवर काम करणाऱ्या मुलांचं एक आश्वासन जनतेला आहे की ह्यावेळी त्यांनी किती जरी ह्या गोष्टीचा वापर केला तरी ह्यावेळी आम्ही स्वतः तुम्हाला न्याय मिळवून देऊ. भले विधानसभेत त्यांनी ह्या गोष्टीचा वापर केला तरी विधानसभा झाल्यानंतर किंवा त्याच्या आधी हे काम झालेलं असणार आणि हे काम आम्ही करून घेऊ. शांत होती आमची लोकं, मलाही वाईट वाटत होतं की त्या लोकांमध्ये मी पण होतो, शांत बसलेलो, पण ह्या पुढे नाही राहणार शांत. जर विधानसभेत सुद्धा ह्या प्रश्नाचा प्रश्न सुटवला गेला नाही किंवा विधानसभेत सुद्धा ह्या प्रश्नाची खेळ मांडवली झाली गेली तर रेल रोकोशिवाय पर्याय राहणार नाही. आणि जेव्हा लोकं रस्त्यावर उतरणार, जेव्हा लोकं ह्यांना रडवणार, तेव्हा लोकांची जाणीव ह्यांना होणार. जर तुम्ही आता लोकांना रडवलं तर लोकही तुम्हाला रडवणार आणि त्याची दिशाभूल करू नका, कारण काय आता प्रवासी जागा झालेला आहे. बरेचसे मध्ये 2-3 महिन्यात असे प्रसंग झालेत की प्रवासी हा स्वतः रेल्वे ट्रॅकवर उतरला आहे. हल्लीच रोह्यात रेल्वे ट्रॅकवर प्रवाशांनी उतरून आंदोलन केलं, गणेश चतुर्थीत सुद्धा तेच होणार. त्यामुळे ह्यावेळी आम्ही लोकांच्या तर्फे विधानसभेच्या किंवा जे कोण लोकनेते आहेत त्यांना आम्ही एक इशारा देतो की ह्यावेळी तुम्ही लोकांच्या इमोशनशी खेळू नका, तुम्हाला कुठेतरी हे वाईट जाईल. कारण का ह्यावेळी जे आमचे सगळे कोकणवासी आहेत हे खूप फ्रस्ट्रेटेड आहेत, त्यामुळे लोक स्वतः उतरणार आणि स्वतः कायदा हातात घेणार असं काही होऊ नये अशी आमची पण इच्छा आहे. पण हे सगळं 30 वर्षांचं फ्रस्ट्रेशन आहे की कोकण रेल्वे कोकणाची असून कोकणवासियांना न्याय देऊ शकली नाही, हे 30 वर्षांचं फ्रस्ट्रेशन आहे आणि हे आता कुठेतरी बाहेर पडणार आणि पडावं असं मी पण ह्या पण विचारांचा आहे. पण सांगायचा मतितार्थ असाच की लोकांना ह्यावेळी निवडणुकांमध्ये हा मुद्दा घेऊन फसवू नका, खूप वाईट जाईल यापुढे ह्या गोष्टी जर असं झाल्यात तर. त्यामुळे माझी सरकारला अजूनही विनंती आहे की लोकांना आंदोलन करण्यापासून प्रवृत्त करू नका किंवा लोकांना आंदोलनापासून लांब ठेवा. जमतंय तेवढं सरकारला आम्ही कॉर्पोरेट करतो किंवा सरकारने आमच्याबरोबर कॉपरेशन करावं आणि शांततेत हा विषय सोडवूयात अशी मी तुमच्या थ्रू त्यांना एक साकडं घालतो.
कोकणातल्या भूमिपुत्रांनी त्यावेळी कोकण रेल्वे होण्यासाठी आपल्या जमिनी हस्तांतरित केल्या, पण तरीही कोकण प्रवाशांच्या नशिबी मात्र रेल्वे प्रवासाचं म्हणावं तसं सुख येत नाहीये. आता विधानसभा निवडणुका लागतील आणि जे उमेदवार असतील ते रेल्वे टर्मिनसचा मुद्दा पुन्हा पुढे करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करतील. पण जनता ही आता सुज्ञ झालेली आहे, जनता शहाणी झाली आहे. त्यांनाही माहिती आहे की जसं खुर्चीवर बसवता येतं तसेच खुर्चीवरून पाय उतारही करता येतं. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर रेल्वे टर्मिनसचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे, अन्यथा कोकण रेल्वे प्रवासी संघटना पुन्हा एकदा आक्रमक होऊन रेल रोको करेल. सावंतवाडीहून अनुजा कुडतरकर, तरुण भारत न्यूज, सिंधुदुर्ग.